कोरपना तालुक्यातील कन्हाळगाव येथे शेतीच्या वादातून मारहाण झाल्याची घटना बुधवार दिनांक 11 जून रोजी सकाळी 10 वाजताच्या सुमारास घडली. दरम्यान या मारहाणीत गंभीररित्या जखमी झालेल्या शेतकऱ्यांचा चंद्रपूर येथे रुग्णालयात उपचारादरम्यान गुरुवारी दिनांक 12 जून रोजी मृत्यू झाला. पुंडलिक कारेकर असे मृत शेतकऱ्याचे नाव आहे. या मारहाणीत मृतकाचा मुलगा जगदीश व किशोर हे सुद्धा गंभीर झाले आहे. या प्रकरणी 5 जणांविरुद्ध गुन्हा नोंदवून त्यांना कोरपना पोलिसांनी अटक केली आहे. या दोषींवर कलम 103 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी बबन गारघाटे, अरुणा नवले, विजय मसे, अरविंद मसे, राजेश नवले या 5 जणांना अटक करण्यात आली आहे. दिनांक 13 जून रोजी कोरपना न्यायालयाने सर्व आरोपींना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावून चंद्रपूर जिल्हा कारागृहात रवानगी करण्यात आली आहे. पुढील तपास कोरपनाचे पोलीस निरीक्षक दारासिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली कोरपना पोलीस करीत आहे.